जात आणि बीड बदनाम झाला हाच म्होरक्या आहे. मनोज जरांगे पाटील यांनी घेतलं थेट बड्या नेत्याचं नाव. मोठी खळबळ माजलेली आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. चोऱ्या दरोडे टाकणारे धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत. धनंजय मुंडे या षडयंत्रामध्ये सहभागी आहेत. आम्हाला याची शंभर टक्के खात्री आहे. मराठ्यांची गरज संपली, आता पुरावे नष्ट केले जाऊ शकतात. सी डी आर तपासले तर त्यांचे संबंध उघड होतील, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. ज्या मराठा समाजाने मदत केली आहे असं धनंजय मुंडे म्हणतात, आता त्या समाजाशी ते गद्दारी करत आहेत. आता मराठ्यांची गरज संपली, त्यावेळी मराठ्यांची गरज होती, ते खोटं बोलणारच, पण पाप जास्त दिवस झाकत नसतं. टोळी आतमध्ये जाणार म्हणजे जाणारच. मात्र यांनी जर पुरावे नष्ट केले तर याला पूर्णपणे जबाबदार मुख्यमंत्री devendrafadnavis हे असतील, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे बोलताना ते म्हणाले की अजूनही टोळी सापडत नाही. गेल्या दोन वर्षांचे सी डी आर निघाले पाहिजे, तर म्हणजे टोळी कोण चालवत होतं हे समोर येईल. जात आणि बीड जिल्हा बदनाम झालेला आहे. धनंजय मुंडे यांनी आतापर्यंत गुंडगिरीला पाठबळ आणि साथ दिली, कारण हेच टोळी चालवत होते. बाकीच्यांना पुढे घालण्यात आलं, मात्र टोळीचा म्होरक्या हाच आहे. भविष्यात पुरावे नष्ट झाले तर याला जबाबदार मुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar राहतील, असा इशारा यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
काय ते पहिल्यापासूनच खूपच घोटाळेबाज आहे, लफडेबाज, घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग आहे, दुर्दैवी डाग आहे. कारण गोरगरिबांचे मदत घ्यायची, सहकार्य घ्यायचं, शेतकऱ्यांचं सहकार्य घ्यायचं, ओबीसींचं घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती घालायची त्याच गोरगरिबांच्या, हे त्याचं एक पिंड झालेलं आहे की गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं, ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता उघडी पडली. कारण लोक पहिल्यांदा बोलत नव्हते, आता बोलायला लागले. मात्र एवढं जर भ्रष्टाचार एक मंत्री या राज्यातला करत असेल तर याला सरकार जवळ करतंच कसं, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. त्यांनी ते त्याच्यासाठीच दिले होते. कारण हे काय आहे, हे खूपच लुटणार दिसतंय राव, ह्यो लयच मोठा बीड जिल्ह्याला कलंक आहे. मात्र आज मात्र बीड जिल्ह्यातली जनता आणखी सावध होईल जनता की आपलाच माणूस आपल्याला चावून खातोय. म्हणजे याच्यात काय जातीपातीचा काय संबंध नाही, याच्यात काय ओबीसीचा संबंध नाही. पापं करायचे, गोरगरीब शेतकऱ्यांचे येणारे विमा खायचा, कुठं अनेक अनेक गोष्टी खायच्या आणि गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही. परत गोरगरिबाचा कैवारी हे असं बीडात बीड जिल्ह्यात येऊन दाखवायचं. मात्र बरेच जनतेचे डोळे उघडतील आणि हीच जनता एक दिवस माफ नाही करणार आता बीडचीच.
आता ते
संतोष भैया देशमुखांच्या संदर्भातला विषय मी आज प्रथम नाव घेतोय. अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब जर ह्यो बाहेर राहून यांनी जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला, ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे, तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे. अजितदादांवरती जी आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी, तर ही पुरी फळी अजितदादांच्या विरोधात जाणार आहे. कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे, तोच लपवतोय अशी शंका आहे. खून करायला त्यांनीच पाठवलंय, खंडणी मागायला सुद्धा त्यांनीच पाठवलंय धनंजय मुंडेनीच. आणि पुरावे नष्ट करण्यासाठी यांना मोबाईल सापडत नाही, त्या एकाने कोणातरी घरी ठेवला, फेकून काय दिला घरून ठेवला असं कुठं, तो एक आरोपी सापडत नाही. हे साखळी अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची. याचा अर्थ असा दिसतोय की तो धनंजय मुंडे कुठंतरी एका अधिवेशनात अजितदादांसमोर बोलला की माझ्यावरती अजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तर त्या धुरातून उपकार फिटणार नाहीत. याचा अर्थ आम्हाला आता असा संशय यायला लागलाय, अजितदादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय. आजपर्यंत आम्ही हा विषय काढला नाही, पण आता आम्हाला काढायची वेळ आली, त्याला नाविलाज आहे. म्हणजे तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी करून आहे अजिबात.
Bureau report, S B N Marathi, Jalna.